jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मराठा समाजाच्या दृष्टीनं ऐतिहासिक निर्णयाचे खरे शिल्पकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच असून या निर्णयानं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धोका नाही. न्यायमूर्ती शिंदे समिती आणि कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून निर्णयाच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यात आलंय. मात्र निर्णयावर टीका करण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. मराठा आंदोलनाच्या संदर्भात झालेल्या यशस्वी निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नामदार विखे पाटील यांचा सह्याद्री अतिथीगृहात सत्कार करून अभिनंदन केलंय. नामदार विखे पाटील यांनीही उपसमितीच्या माध्यमातून दिलेल्या संधीबद्दल मुख्यमंत्र्यांचा सत्कार करून आभार मानलेत. अकोले तालुक्यातील वारंघुशी इथं पेट्रोल आणि डिझेल बेकायदा साठवून व विक्री करणाऱ्या ठिकाणावर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नुकताच छापा टाकून सहा लाख एक्केचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिलेत. पारनेर तालुक्यातील कळस गावात मंगळवारी रात्री बिबट्याच्या हल्ल्यात गणेश तुळशीराम गाडगे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना गावापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या सतार वस्तीजवळ घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण परिसरात शोककळा आणि भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार गणेश गाडगे हे संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कळसहून त्यांच्या घराकडे परतत होते. त्याचवेळी एका बिबट्यानं अचानक त्यांच्यावर हल्ला केला. रात्री आठ वाजेपर्यंत ते घरी न पोहोचल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. त्यावेळी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं त्यांना टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. संगमनेर तालुक्याची बाजारपेठ जिल्ह्यात मोठी आहे. प्रामाणिकपणा हे आपल्या बाजारपेठेचं वैशिष्ट्य राहिलं आहे. शहर आणि तालुक्याच्या विकासात व्यापाऱ्यांचं योगदान आहे. एखादा चुकत असेल तर सांगा, मात्र गुणवत्तेच्या नावाखाली त्रास देणं ही आपली संस्कृती नसून व्यापाऱ्यांना कुणीही त्रास देऊ नका, असं आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी, हमीभाव, पीक विमा, शेती कामांना रोजगार हमीत समाविष्ट करा, मुक्त व्यापार करार रद्द करा, अशा विविध मागण्यांसाठी काल अखिल भारतीय किसान सभेनं अकोले तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली आहेत. याबाबत नायब तहसीलदार किसन लोहरे यांना निवेदन देण्यात आलंय. टेरिफच्या धोरणामुळे मोठं नुकसान होणार आहे. तसंच दूध, सोयाबीन, गहू, मका आणि इतर अनेक शेतकऱ्यांवर संक्रांती येणार आहे.
अशा प्रकारचं घातक निर्णय सरकारनं मागे घ्यावेत. घराच्या तळजमिनीचा सर्वे पूर्ण केलेल्या निवासधारकांना पंचनाम्याचे पुरावे द्या. उर्वरित पंचनामे तातडीनं पूर्ण करा. आदिवासी भागात अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे कावीळनं पेशंट वाढत आहेत, त्यांना तातडीनं शुद्ध पाणी पुरवठा द्या. पुढील वर्षी हिरडा झाड लागवडीच्या रोपांची आतापासून रोपे तयार करण्याची व्यवस्था करा, अशा मागण्या केल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहरातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये सर्वसामान्य नागरिकांची शासकीय कामात अडवणूक केली जाते. काही शासकीय अधिकाऱ्यांकडून रकमेची मागणी केली जाते, अशा तक्रारी येत आहेत. हा प्रकार गंभीर आहे असा संताप व्यक्त करत सर्वसामान्य नागरिकांची शासकीय कार्यालयातील आर्थिक पिळवणूक सहन करणार नाही असा सज्जड इशारा आमदार आशुतोष काळे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिलाय. सेवानिवृत्तीनंतर प्राध्यापकांनी समाजसेवेचे व्रत अंगीकारण्याचे आवाहन मुळा एज्युकेशन सोसायटीचे सचिव माजी प्राचार्य उत्तमराव लोंढे यांनी केलंय. प्राध्यापक डॉक्टर सीताराम रंगनाथ रौंदळ यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सोनई येथील मुळा एज्युकेशन सोसायटीच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील कॉमर्स विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सीताराम रंगनाथ रौंदळ हे एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले. पारनेर महाविद्यालयात आयोजित केलेल्या तीन दिवसीय राज्यस्तरीय सप्तरंग महोत्सवात बारामतीच्या टी सी महाविद्यालयानं बाजी मारली आहे. भारतीय समूह गायन स्पर्धेत टी सी कॉलेज बारामती यांनी प्रथम तर सिटी बोरा कॉलेज शिरूर द्वितीय आणि Sanjeevani college of engineering Kopargaon तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेत. निऑर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज पारनेरला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे असलेल्या हतनूर धरणाचे चोवीस दरवाजे उघडण्यात आले असून मोठ्या प्रमाणात तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची माहिती हतनूरचे अभियंता भावेश चौधरी यांनी दिली आहे. मध्य प्रदेशात तसंच विदर्भात व तापी, पूर्णा आणि त्यांच्या उपनद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं तापी नदी पात्रात पाण्याची आवक वाढल्यानं धरणाचे चोवीस दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले आहेत आणि नदी पात्रात चार हजार नऊशे एकाहत्तर क्युसेक्स क्षमतेनं पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. सुपा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या सुमारे चारशे पन्नास कोटी रुपयांच्या ट्रेडर्स इन्व्हेस्टमेंट कंपनी फसवणूक प्रकरणात धक्कादायक कलाटणी झाली आहे. ज्याने सुरुवातीला फिर्याद दाखल करून गुन्हा नोंदवून घेतला तोच फिर्यादी एजंट विनोद बबन गाडीळकर यांच्यासोबत कुटुंबातील तिघं आता संशयित आरोपी ठरलेत. जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशानंतर दाखल गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून वर्ग करण्यात आला असून तपास अधिकारी पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी न्यायालयासमोर हे धक्कादायक वास्तव मांडले.
या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.